आयला कुठे गेली पोरगी गाडची हा कुलूप लावून गेली डायरेक्ट हा गावातून येऊ श्री दम निघाल नाही का आणि हे पाहुणे जावाई कुठे गेलंय सकाळचं हा सांगून सुद्धा जात नाही हा रिकामाच इकडे तिकडे हिंडत राहत आहे हा या पोरीला काय काय कुठे गेलते काय
अं, काय नाही दादा मैत्रिणीकडे गेले होते.
हा का मग कुलूप लावून गेलते ना
हा. मी नाही कुलूप लावून गेले मा आधी एक चक्कर होऊन गेला.
हा मग?
मला वाटलं तुम्ही आहे घरी तुमचं जावई घरी येत म्हणलं. मग मी गेले मैत्रिणीकडे निघून. तर बाई अं, दो तुम्ही इथं कुलूप लावून जाईल दोघं बी.
को- अगं मा काय चावी मी सकाळी आंघोळ पांघोळ केली देवपूजा केली गावात देवदर्शनाला गेलो
मला मग आता घरी येऊन परत जाऊन बसावं लागलं तिथं लापाटावानी मैत्रिणी चिड त्याच्यात तर ती मरणाचा भाव खाऊ लागली.
मग तो नवरा कुठे गेलाय
मला काय माहिती गेलं तर गेलं चावी घेऊन गेला चावी तर खात्यात ठेवायची ना.
मग तुला विचारू जात नाही का
मला काय ते विचारलं विचारलं असतं तर मग मी म्हणले असतं चावी ठेवून जा म्हणून. आता आली ना बाहेर बसायची पाळी.
नाही नाही बरं झालं बरं झालं आता कसं झालंय मावालीच मालमत्ता असताना आता मला दुसऱ्या ताब्यात जावं लागलं मग आता घरदार मावाल्या जमीन जागा मावाल्या आणि आता पाहुण्याच्या ताब्यात चावी घराची आपल्याला बस नाही नाही आप मला बसवलं बाहेर वाटते हो.
काय? तुम्हालाच लय हाऊस होती. नाही तुम्हालाच लय हाऊस होती घर जावई करायचा घर जावई करायचा घ्या आता डोक्यावर.
हा?
हा. मग मी काय म्हणू आता?
तुला काय मानता येत नाही का
मी जर काही बोलायला गेलो तर बाबा बोलून येतो का? बोलून देण्यामधला बाबा आहे का तो? हा?
बरं झालं बरं झालं
मी म्हणलं कमीत कमी असं म्हणलं तुम्ही तुम्ही देवदर्शनाला गेले दोन तास तिकडे लावलेत.
अरे मग आता चार माणसात बसा उठावं लागत
सकाळी सकाळी उठाय बसायचंच काम राहतं का तुम्हाला?
आणि मग
काय दादा आणि काय नाही एका वाघ नाही का? बरी माझी आई होती तेव्हा ना असं घराच्या बाहेर पाय टाकता येत नव्हतं तुम्हाला.
बरं फोन बिन करू तर बाय कुठे गेला काय तो पाहुणा का पाडलाय तिकडे पिऊ का काय हा?
नाही नाही आज नाही पेणार पैसे नाही देईल म्या.
नाही
तीच मला आपली वाटली ग तीच नाव बाटली आणि तीच मला आपली वाटली ग तीच नाव बाटली
पा काय फोन लावायचा होता? हा?
आले तर आले पाय बाय सायकल पंक्चर करून आणले बाय
काय हो? कुठे गेले होते?
काय?
कु-
काय मित्र मित्राकडे जाऊ नाही काय हा
कुठं?
मित्राकडे गेलो होतो
आणि तोंडाचा तर बाका बाका वास येऊ राहिला. हा?
माझ्याकडे तोंडाच वास येतोय तो तोंडाच वास येतोय मामा हो.
पाहुणे चाललंय काय तुमचं
सकाळी सकाळी ढोसायला गेलो होतो.
काय नाही मामा
प्यायला
हा.
आणि सायकल नेली त्याने पंक्चर करून आणली का
पहिलीच पंक्चर आहे ती
हा का
एकच टायर नाही पंक्चर दोन्ही बी आहे.
दोन्ही पंक्चर करून आणले पाय
हा? पटायला पाहिजे काही लाज लज्जा आहे का नाही?
मामा हो, हिला सांगा ना काही नुसती वास करते माय हो
हा आता काय सांगू तुम्हाला अहो वचकाची पत
अहो मग सासऱ्याच्या दारात राहत्या तुम्ही सासरवाडीत राहत्या आणि लाज घाली त्या तुम्हाला पटायला पाहिजे ना काही हा
काय लाज घातली मी
अरे गेले तर गेले का दरवाजाला कुलूप लावून गेले ना हो?
म्हणजे काय आम्ही बाहेर बसायचं होतं काय
<laughs> चुकलं बरं का ते मामा नाही का काय हो मला सकाळ सकाळ मित्राला सगळं भेटून यावा भेटून आलो मी सगळ्या मित्राला नाही का
हा
मित्राला नाही तेवढ्या एकच मैत्रिणीला भेटायला गेले होते.
मामा हो तुम्ही सांगा नाही हिला काही संसार बिस्कार लावले का नाही
हा. अहो प पटाबाई सकाळी सकाळी कोणी दारू पितं का हा?
तुम्हाला तुमच्या माय बापाने किती भारी संस्कार लावले
तुम्ही का बाहेर चौघाला आले काय इड
चहा जात नाही मग घ्यावं लागती हम्म
हा ना
एवढं तरी बरं आहे आगायला जायचे पहिले नाही घेत हा
हम्म.
काही बोलती बघा ना मामा हम्म.
पाहुणे बरोबर आहे तिच्या तुम्ही जर सकाळी सकाळी पिवण्या त्या हा
घ्या तुम्ही तुमच्या पोरीचीच बाजू घ्या हम्म
हा का तुम्ही चला बरं घरात तुम्हाला दाखवते मी काय करायचं ते
मामा हो, तुम्ही समजून सांगा ना हो, घरात दिदी मरणाची कुठे दिदी
जावा जा जेववा काम पडले जरा नाही तर पेत पेत नका फिरू जरा
मामा आ, काय घरात
हा घे घे जेवायला दे का त्यांना झाले
चला तुम्ही तुम्ही या ना.
हा हा हा
आता जेवण बिवणं हा चला पाहुणे कामाला पडले ए प्री पाहुणे पाठवू दे आता तिला पाणी भरायला यायला त्याला
हो बरीन का ते आहे का ध्यानावर त्याला खायचं तर नाकात घास घालीत होता ना फार
पाहुणे हे बघा तुम्ही का आम्ही घर जावई करून गेले आणि तुम्ही ना आता काम व्यवस्थित करा जर मला दारूच्या आठव जर दिसले ना मग पहा मी डायरेक्ट हाकलून दिला
हम्म हम्म. अजिबात नाही
आ-
पुरीला माझ्याजवळ ठेवून घेईल हा.
अ, मामा तुमचं प्रेमच नाही मला मायावर आ, मग मी कशाला दारू आड्डे जाईल
काय करते प्रेम
अहो किंवा बापाची घातली ना आता काय राहिलं घालायचं?
बस मामा लईच ती हाणे ती
नाही चला कामाला लागा
डा
अ, ला- मग जातो का आम्हाला मग हम्म.
लाकूडच घालून टाका चला आवरा पटापट काम
हम्म जातो मग
बरं जाताना मी काय म्हणतो ऐका ना जावाई हा, ते सायकल आहे पंचर आहे तेवढे पंचर आहे काढून आणा जरा हे पैसे घ्या वीस रुपये पा
हम्म हम्म.
काय दादा तुम्ही गेले असं चाललं ना सगळे परत जाईन आणि पिऊन येईन
अ, अ, अरे बरोबर मग करा दोन टायर पंक्चर करायचे वीस रुपयात भागेन का ऐ- ऐ- ऐंशी रुपयाला हे आपलं एक पंक्चर
आता मी कुठे लोटीत देऊ काय वय वय. काय जर कमी आले तर मा नाव सांगा जा हा पंचरवाल्याला हा
खाता येईल तिथं खाता येईल ना
तुमचं कसं दारूच्या दुकानात खाटतंय तसं त्यांचं पंचरच्या दुकानात आहे
हा, जा व्यवस्थित जा आणि लवकर या जरा मला परत बाजाराला जायचं बरं का सायकल
ये जा. हा हा येतो आ
वालपाटू नका तिकडं कुठं
आला पंक्चर झाली बसून नाही जाता यायचं नाही का रोज कोण
लोटीत द्या ना हा? तेव्हा या असं पाहुणे पाहिलं फुकार जोर काढी ते बाय काय
ऐ
तू बस होती का
काय गरज होती उचलून घ्यायची
आवाज जा ना
काय डोक्यात घालता काय पाहुणं
डोक्यात नाही
काय सांगू बाई तुला आता पाहुणा आहे आमचा लय अवघड आहे त्याला पंचर करायला लावली सायकल त्यानं डायरेक्ट उचलून घेऊन चाललाय
डोकं पिकवलंय पार ए बाबा उतरो खाली आणि लुटीत नाही ना
तू बस मामा तुम्ही बसायचा का तुमचं पंक्चर काढतो
अहो जा पाहुणे तुम्ही का डोक खाऊ राहिले हा?
जा गं मग तुम्हाला हाकलूनच लावायचंय मला
आता जात्या का कमरात लाथ घालू तुमच्या?
चालू आहे का बस.
बाई काजल कोणतोय नवरा ग
आता
हे काजल काय तुया नवरा गो सायकल उचलली
आज सायकल काय तो फार मोटरसायकल उचलीन.
हा वय
तू काय त्याला साधं सोपं समजते का? कुस्त्या लढायचंय तो पहिले.
हा आणि मग अशी काय तब्येत आ- तब्येत बघून नाही वाटत कुस्ती लढत असेल म्हणून.
हा. अगं ते आता दहा रुपये वाया गेलं ना.
हा वय तुम्ही काय बघून केलं बाबूराव जावाई
हा.
अगं घरीदारी चांगलं होतं आणि ते दोघं तिघं भाऊ होते मग त्याच्या बापाला काय म्हणलं माक एक मुलगी
हा हा.
ए मामा तुम्ही येतच आहे का अजून कामाला नाही गेले
बाई
आले ना साहेब कामाला नाही गेले.
पाहुणे सायकल
सायकल कुठे
<laughs> त्याचं काय झालं मामा भंगारवाला म्हणला मला सायकलची लय गरज आहे म्हणलं असं घेऊन टाक ते म्हणला दीडशे रुपयाला द्यायची का?
हा
म्हणलं हा मामाची सायकल आहे दीडशे रुपयाला अजिबात जमणार नाही कणत कुथत कुथत अडीचशे रुपयाला सायकल विकून आलो तुम्हाला विकली असती का अडीचशेला
हा? होय, काय म्हणू तुला?
पाय आता पाय
माझ्या बापाची सायकल इकली बाय.
माम मामा हो.
म्हणजे सायकल मी पंक्चर काढायला लावली आणि पाहुणा पण सायकल ओपून आला
अडीचशे रुपयाला विकली हे का तुमचे वीस रुपये पंक्चरचे मला काय गरज आहे त्या वीस रुपयाची आता जुन्या पाण्या उधाऱ्या आपल्या देऊन टाकले
पण ते अडीचशे
बाई काय डेंजर जावाई केलाय बाई तुम्ही
हम्म.
उद्या तर बाई पोरे ओपशील भाऊ तुझं उद्या तर बाई पोरे ओपशील
हा एवढं एवढं लागलं काय मला जेवायला का तुम्ही घालणार आहे का
दादा त्या शिरप्याने घर घालवलं आपलं. हा.
हम्म. घालव ना मामा तुम्ही समजून सांगा बरं का नुसती वसकतीच माव
काय जावे पटायला पाहिजे तुम्हाला तुम्हाला सायकल पंक्चर काढायला लावली तुम्ही हा तिकडेच ओपून आले का सायकल लगेच
मामा तुम्ही ना लय चांगले आहे बरं का तुमच्या पोर समजून सांगायचं जाणार आहो लय वसकीच माव
हा? हा. अहो पु- पुरीला काय सांगायचं समजू माई पोर उलट चांगली आहे आणि मग
चांगली आहे मग मी बी चांगलाच आहे म्हणून तर नवरा झालो ना तिचा
अहो, पण तुम्ही जर असे जर उद्योग करीत असेल रोज हा
हम्म. आता काय आहे, अं, पैशाची आडेनडीला विकलेली सायकल आता त्याचा विषय सोडून द्या बाबा हो
बरे उपकार केले तुम्ही मानावर झाले.
बघा ना, मामा नुसती आणि ती लावती तिला सांगा ना
अहो पण असं नाही करायला पाहिजे हो. तुम्ही मावाली प्रत्येक वस्तू जर घरातली नेले हो हा
अ- अहो मा काम धंदा आहे तो सगळ्या गोष्टी आपल्या अं, अं, सगळ्या गोष्टी हा मनातलं बोलत नका जाऊ असं लगेच स्पष्ट बोलायचं नाही इथं लगे मग फटके भेटतात हम्म.
विकायच्या विकायच्या मला लगेच कळतं तुमचं हा का
अं, बरं मामा आता सायकलीचा विषय सोडून द्या ते वीस रुपये केव्हा हातात धरता
अहो मग दिलतेच कशाला?
बाबूराव ते आपलं वावर वापसर आलंय तेवढ्या काकऱ्या घालायच्यात.
बोला काकऱ्या किती एकरला
हा. साडेतीन एकर आहे.
साडेतीन एकर भाऊ माहिती आहे ना
किती आहे?
हा पंधराशे रुपये एकर आहे पण हे बघा पैसे रुपये देऊ नका जावाय का हा मा का देऊ द्या ब- नाही नाही माझी तब्येत बरोबर नाही मी जावायला पाठवतो
किती आहे तुमचा भाव? चालेल ना. नाही तुमच्याकडे देईन ना. तुम्ही चला नाही तर.
ते काय
जावाई मी काय ते बाई यांचं आहे ना काकऱ्या मारून द्या एवढ्या साडेतीन एकराला हा ट्रॅक्टर घेऊन जा
ते हा हम्म. ट्रॅक्टर का चाल चाल ना
काय
जा बाई यांचं आहे ना तेवढं ते रानाला काकऱ्या मारून द्या हा जा जा
हा चाल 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 तुम्ही ट्रॅक्टर का चला हम्म.
चला चला मग डिझेल आहे का नाही बघू
तर कसं झालंय ना आता मा बाप कमवायला आणि त्यांचं जावई कमवायला निघलाय हा
हा होय बाई काय जावय बघ बघितलाय तुम्ही.
हे बघ आता आता काजल आता आहे ना जावायला दिलं ट्रॅक्टर पाठवून आता येईल तो पैसे कमवून मस्त पैकी ते मी त्या पाहुण्याला सांगितलंय अजिबात जावाय का रुपये द्यायचा नाही हा.
पैसे घ्यायला तुम्हीच जा दादा तिकडं नाही तर लागतील ते पैशाची वाट
नाही नाही मी जाणार पैसे घ्यायला हा काय
पैसे नसतात भेटत तुम्हाला. तुमचा जावई तिकडेच पिऊन येत असतोय बघा तुम्ही.
ए पिऊन पिऊन एखादी क्वार्टर पिल काय पिणार आहे बरं आहे की नाही
हा
काय माहिती जाऊ
हा
तेवढं आहे
मला लय काम आहे जाते मी.
बरं चल हा चल पो हा
दादा चला घरात मग आता आराम करा तुम्ही हा मला जायचं होतं आता ऊनही मरणाचं झालं.
नाही आत नको जाऊ कुठं बस.
या
चला ट्रॅक्टर भारी आहे बरं का बसा बसा.
हम्म, एक नंबर एक नंबर ट्रॅक्टर आहे शासन घेतला ना ते
बसा हा डिझेल चेक केलं ना हा?
डिझेल मामाच्या ट्रॅक्टर मध्ये डिझेल कायम स्वरूपी फुल असतंय
नाही नाही तुमचे मामा आले का पहिलं डिझेल चेक करीत असते तुम्ही बसले तेव्हा म्हणलं चेक केलं का
हम्म, काय गरज नाही चेक करायची कालच टाकी फुल केलेली आहे.
बरं बरं
अरे, ऐका ना ठेके राव मी काय म्हणतो मला आहे ना लय खटरा आलाय कामाचा ट्रॅक्टर विकून टाकतो घ्या का
हा हा चालेल ना मला बी ट्रॅक्टर घ्यायचंच आहे तसं हा
काय म्हणता अरे काय योग योग घ्या तुम्हाला सांगतो हा ट्रॅक्टर आहे ना तुम्ही तुम्ही म्हणता त्या किमतीत द्यायला तयार आहे मी.
हा हा, ते तुमचे सासरे काही
सांगत काय त्यांच्या नावावर आहे
मग ते नावर करून द्यावं लागेल ना माझ्या
अहो मग ते सांगतो ना त्यांच्या नावावर ट्रॅक्टर आहे आणि त्यांना पोरगी एक होती एक आहे आणि सासरा किती दिवस जगणार आहे उद्या मरण परा दिवशी मरण पण कधीतरी मरणच हा.
हा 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 मी घेतो पण थोडा काही पैशाला घेईन.
अहो तुम्हाला सांगितलं ना तुम्ही दे म्हणता ना त्या किमतीत फक्त माहिती ना आठ दिवस भागलं पाहिजे हा आठ दिवस.
बरं बरं मी थोडं चेक करून घेतो ना हे काकऱ्या
चेक करा चेक करा टायर बिर सगळे ओके
हा हे टायर चांगले आहेत पेरणी यंत्र नवच आहे जमान मग
मग? सगळे एकदम टॅक्टर ट्रॅक्टर आहे काय आलं मला उगाच दिवसभर राबीचा घेऊन जा तुम्ही हा?
चालन उत उतरा खाली मला येतंय घेऊन जातो आणि आता सांग
मामा एकदा गेले का मग अं, माझ्या बायको वारस लागन आणि माझ्या बायकोचं काय आणि माझ्या काय ट्रॅक्टर लगेच तुमच्या नावावर फक्त वर वापरा हा चालेल ना हा ॲडव्हान्स द्या ॲडव्हान्स ॲडव्हान्स द्या ना मग.
हा चालन ज्यावेळेस नावावर होईन त्यावेळेस पैसे देऊ का
हे वा खुश केलं का रे ट्रॅक्टर तुम्ही हा याच्यात आहे ना हा की रात्र काढी मी रात्र
हा नाही आता तुम्ही काही करा मी बी लगेच आता काकऱ्या मारून घेतो मस्त आणि घरी नेऊन उभा करतो त्याला
अहो लोकांचं करा तुमचं करा मला काय घेणं नाही चाकी फुल आहे आ, मामा सांगू नका ॲडव्हान्स घ्यायलाय मी सांगतो तुम्हाला ट्रॅक्टर देऊन टाकलाय हम्म.
चालन चालन तुम्ही तुमचं ऍडजस्ट करायचं आता माझ्याकडं नाही आलं पाहिजे काही
अरे मामा लय भारी आहे फक्त हे माय बायको जरा येड्यावानी करते ना त्याच्यामुळे जरा घोळ होतो कळलं का हा.
चालन.
काजल ए काजल अगं अगं अजून जावं ट्रॅक्टर तर काय घेऊन गेला नाही अजून काय करते ट्रॅक्टर जवळ हा
काय दया त्याच्या ट्रॅक्टरवर बसलाय मस्त डुलत
चाल बरं जाऊन पाहू चल दरवाजा लावून घे
मग नेतात ना लगेच ओके
हा लगेच
का हो? गेले का अजून
हा अ, ते आ, काय झालं म्हणलं आपण जायचं त्यांचं ते सगळं व्यवस्थित करून द्यायचं त्यांना म्हणलं ट्रॅक्टरच घेऊन टाका बरं ट्रॅक्टर देऊन टाकला त्यांना काय आमचा आपला ताण ताणच मिटून टाकला ॲडव्हान्स घेतला ना
हा काय म्हणजे ट्रॅक्टर झोपला का
किती
पाचशे रुपये घेतला आता बाकी बघू
का हो तुम्ही मला फोन करायचा ना तुम्हाला ट्रॅक्टर काय लागत होता
ते म्हणले माझ्याच हातात आहे सारं मी जावई आहे त्यांचा
हा मग
अहो तुम्हाला येतानाच काय म्हणलं होतं तुम्ही का ते पेते बरोबर त्याला पाजू बिजू नका बरोबर आणि तुम्ही कुशल त्याचं ऐकलं ना, कुशल ट्रॅक्टर तुम्ही घेतला
हा हे म्हणला सासरा माया पुढं नाही मी जे करीन तेच मग ते झाला सौदा पाचशे दिले ही सर
म्हणजे जावाय तुम्ही आता ट्रॅक्टरही वापला का
लाज वाटत काय लाज
लाज वाटायचं काय त्याच्यात मरणाचा रोजचा ताण लोकांच्या इथं जा लोकांचे रानं नीट करून द्या लोकांच्या इथं जा लोकांचे रानं नीट करून द्या त्यापेक्षा यांना म्हणलं काय आमचा ट्रॅक्टर द्यावा अं, मामा तुम्ही सांगा ना राव
हा लाज इकून खाल्लीच काय काय करू दादा या माणसाचं मी
आता एक करा तुम्ही ना खाली या.
हा हम्म. काय झाला
तुम्ही खाली या.
उतरा खाली
या खाली माय मी जातो आता काकऱ्या वडायला या
कुठं
ते पाचशे द्या.
इकडं या इकडे खाली नाही नाही ते पाचशे त्याला राहू दे पाहुण्याला तुम्हाला
जरा
हा वा वा
भाड्याला लागेल ना
ते द्या बाबा ही
म्हणजे
तुम्हाला भाड्या तोडायला लागेल ना आता
सारी करून त्या हातात नाही हा
हा राहू द्या राहू द्या राहू द्या देतो ना ट्रॅक्टर
ब- भाड्याला लागतील तुम्हाला मग ये हा, आता एक करा तुम्ही काय करा आता पिशी भरा तुम्ही पण
हा हम्म हम्म हम्म
मग मी काय केलं
नाही नाही त्याला घेऊन जायचं तो नवऱ्याला परत माझ्या दारात यायचं नाही तुम्ही
अहो
तुम्हीच म्हणा कॅलनवर मला हाकलून राहिले दादा तुम्ही
नाही नाही, असं नाही मग तुला ताब्यात धरता आला का नवरा तो प्रत्येक वस्तू वापरायला भावानी हा?
अहो एवढा चांगला जावं भेटला तुम्हाला एक एक वस्तू विकायला मदत करतोय हा
म्हणजे हा हा. नाही नाही जगात नाही असं कोणाला जावं भेटला तो बाबरावला भेटला प्रत्येक वस्तू वापरणार आहे ना अरे वा.
हा, बघा बरं, लय का- लय कौतुक करता हा तुम्ही
हा. हा. या निघा आता पिशी भर पाहू नको आता इकडे तिकडे ने गचोड धरून जा
कुठं हा, मामा ओ मामा मामा.
चल, चल तू, तुला दाखवते मी.
आता चला तुम्हीच द्या मग काकड्या घालून नाही हा
हा आता मीच येतो इसर दिलाय तुम्ही पाचशे ना मला आता पाचशे हे का वळून द्या बा, म्हणजे याच्यात कामात वळून घेऊ हा हा चल आता डिझेल आहे ना याच्यात हा डिझेल पॅक आहे
ते काय नाही आपल्या अ, कामात वळून घेऊ चला मग. चला मग हा त्याला म्हणलं डिझेल ऐका ते म्हणलं कालच फुल करून आणली मामाने टाकी
बर. क- किती म्हणले आपलं रान
साडेतीन एकर काकऱ्या घालायच्या आणि उद्या लगेच पेरायचं डबल धंदा आहे तुम्हाला हा.
एक आहे ना बर.
धक्का नाही ना
ला पाहुणे नाही का चावी नेली काय हा का?
चावी माझ्याकडे देऊन गेला ना हा मग ते त्याने इकलं म्हणल्यावर चावी दिली ती लगेच
मी म्हटलं ते घेऊन गेला काय हा हा ते बरोबर आहे. तुम्ही चालता पुढं गाडीवर आता काय माहिती का पाहुण्याला आणि पुरीला ना काढून देतो
चालेल ना मी जातो पुढं मग ते खालच्या रस्त्याने चिखाले वरल्या रस्त्याने या बरं का बरं बरं
आवरल्या आवरल्या ना तर आणि ते जावई तसं जाणार नाही ते आता मोकर पेल ते पुरीला लई त्रास देईल मी त्यांना अगोदर काढून देतो आणि लगेच ट्रॅक्टर शेल मारतो आणि वरल्या वाटा ना डायरेक्ट तुमच्या रानात येतो हा.
हा पण लवकर या मला लय वाट नका बघायला वरल्या वाटाने येताना आहे ना ते मधून ते याचं रामभाऊचं वावर आहे ना त्याने जर पेरलं तर परत येता येणार नाही लवकर या जातो मी मग चालेल चालेल हा हा.
हा. बरं बरं लगेच लगेच येता तिला आलो लगेच हा चला चला देतो आधी जावाई ते काढून
चल बाबा चल एकदा.
अं, चल मामाला वाटलं काय मी जर निघ म्हणलो निघ लगेच निघलो येईन
चल निघ. हा लगेच निघले. तिथं जायचंय.
हम्म.
मला आता देईन तिथं शेतात कामाला लावून धर. हा तो पायी पार बंड आलाय मला.
अरे मला सोड तो बापान तो हा विचार केला का ते बघ
एक एक वस्तू वापस लागला त्याची मग काय करेल तो बिचारा तरी?
म- मग सगळे कपडे घेतलेत ना ते
हा घेतले ना. मा बापानेच घ्यायले ते बी.
चल नको बा
स्वतःला स्वतःचे कपडे घ्यायची तरी अक्कल आहे का?
अ, नको बापाचं गुणगान गाऊ दिलं बापन करायचं बाहेर काढून आणि काय गुणगान गाती त्याच
नीट राहिले असते तर काल काढून दिलं असतं. तुमच्या पायी मला बी बाहेर निघायची
म्हणजे आज निघा गेले नाही का तुम्ही गेले नाही का
अरे मामा तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
चला निघा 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 लाजबीज काढू नका मावल्या हा चला निघा
मा बापाची लाज काढतोय.
आ-
दादा तुम्ही कमीत कमी त्याचा नाही विचार करते ते तर आहेच बी एवढं.
हा
पण कमीत कमी मा विचार तरी करायचा होता ना. एवढं इस्टेटीला काय काडी लावायची का आता?
इष्टिकेला काढी नाही मी आता कोणाला देऊन टाकेल दान करील हा.
अहो मामा तुम्हाला स्वा- तुम्हाला खायला प्यायला कोण घालीत होत महेश बायको घालीत होती ना मग
पण या असे नव्हते मला भेटले ना म्हणून तुम्ही काय घर जावाय केलं ना
अरे,
आवरा कौतिक कवळ बस झाला आता.
हा? पण तुम्हाला खाता याय ना मी माही काय चूक आहे आज हा इष्टिकेचा मालक तुम्ही झाले असते
मामा तुमचं आहे ना ऐका ना तुमचं आहे ना लोटांगण घेऊन माफी मागतो न-
काय लोटा काय काय वागू राहिले जावाई पा- गावामध्ये मला चव चौघाल राहिले तुम्ही हा
नाही घालायचं बा आता चुकलं
दादा. मी काय म्हणते कमीत कमी त्यांचा विचार नका करू पण मग आता विचार करा ना तिकडे जाऊन मला शेतात राब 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 येईल.
काय मग एक कर तू थांब आणि पाहुण्याला काढून दे
आता कोणाच्या
आ
मी दुसरा पाहिजे तुला वाटलं तर
भरोश्यावर सोडू?
आ?
हा
अहो तिचा एवढा विचार करता मा एवढं तरी करा एवढं
काय तुम्ही जर दारू सोडची नाही तर काय करू काय मी हा
ना
सोडली
तुम्ही आज ट्रॅक्टर वापायला काढला उद्या तर मा- मला वापचाल हा
नका हो ना.
सोडली दारू सोडली फक्त मला माफ करा नीटच ठेवा उकर रात्री थोडी थोडी घेत जाईल
पाय विचारून व्यवस्थित तो नवरा विचारू पाय
दादा नका हो. त्याची नका हो फडफड करू. एकुलता एक नवरा आहे मावाला.
मग एकुलतो एक नवरा आहे.
पण हे बाय जावाई एवढं पुढे दारू प्यानार नाही ना पेले तर
हा अजिबात नाही आ- तुमची शपथ हा कामच काम
हा कामाशी काम करशाल हा?
बाबा मा बाबा
व्यवस्थित
हम्म, फक्त रात्री थोडी
तेव्हा या आ- रात्री थोडी आली म्हणजे सकाळी परत एक झाली डायरेक्ट नॉन स्टॉप पाहिजे मला
बरं बंद बंद म्हणजे बंद डायरेक्ट नॉनस्टॉप बंद बर जाळ झाला तिचा जाळ जाळ झाला तिचा
हा
हा बाई लाज वाटते का माझ्या जाळ करायला निघले
ए भटक भावानी आली का तो जाळ नाही त्या दारूचा जाळ झाला दारू सोडली म्या हम्म गावात आहे
ओय दारूच ओय.
अहो
ना बातमी सांग आनंदाची दारू सोडलेली म्या
ती शेजारीने तिचं नाव राहीन आता असं तुम्हाला फार चटणी आणि ठेसा करीन तुमचा असं काही बोलू नका तिला
गोष्ट्या करत होतो मी मी काय घाबरतो काय
हा
हा का?
नीट उभे राहा नीट उभे राहा
उभा राहता येते का बघा पहिले आणि हे काय हे काय तयारी बियारी
हम्म.
पाहुण्याला काढून देतो ना
हा वय
दादा काय लगेच चव घालून राहिले आता अख्ख्या गावाला सांगत आहेत का
माझा पाहुणे नाही तरी चौका उठवली मला
नाही तरी घराची
आता काजल नाही तरी तो नवरा किती पितो खरंय
हं?
हा घराची इज्जत आहे ना असं चव्हाट्यावर
त्यांचं बी
अहो मी ना तुमचे पाय वर करू करू दर्शन घेतो बा आता नका ना हाकून लावू
येईल
वर
मला अं, म्हणजे हे असे
पाय वर करू करू दाबू दाबू हा हा.
हा मी ना दारू आहे ना सोडून दिली असं समजून जा तुम्ही आता फक्त एवढी उतरली राईट
बरं हे बघा पाहुणे मग तुम्ही दारूचे नाव नाही घेणार ना आता?
हा अजिबात नाही एकदम व्यवस्थित
व्यवस्थित कामधंदा करा ना.
सुदर्शन ना
हा मग सुधारायचं आता आपल्याला मामाने दारू सोडली आपली हम्म.
बरं मी काय आता काजल असं कर ठीक तुमच्या पिशामध्ये हा, पाहुणे जे साडेतीन एकराचं काकरा वाढायचं आहे ना लगेच ट्रॅक्टरला शेल मारा बरं हा तेव्हा
हम्म. हम्म. दारू उतरले चालू ना दारू उतरले
उतरू द्या ना मग आता चढेल ना थोडी हा
असं करायचं का मग थोडा मग आराम करा ऐका आराम करा आणि एक दीड तास आहे ना तेवढं काकरा मारून द्या
ट्रॅक्टर गेला खड्ड्यात मग काय करायचं
हा
चालेल तर तेवढा आहे ना त्यांनी पाचशे रुपये ॲडव्हान्स दिला होता त्यांना म्हणा त्या कामात वळून घ्या हम्म.
हा सांगितलं मी त्यांना हा हा जा मध्ये
हम्म, चाल ए
उचला
म्हणजे आता जाणार नाही वय कॅन्सल झालं
जा तो म्हणतो दारूस
तुम्हाला तर नुसतं कौतिकच पाहायला लागत बाई त्या घरचं पाय ना तू तू काय लोकांच्या घरात तोंड
हम्म, तो हम्म, आले दुसऱ्या तोंड मारायला
मग आता तर ते म्हणले होते ना जायचंय म्हणून
घाली ती तू सारखी आमच्या घरावर काय नजर ठेवून होते का काय नागणीवाणी
अगं काजल बरोबर आहे बरोबर आहे जा
शेजाऱ्या बाजाराचं काम असतं लक्ष द्यायचं
काय दुसऱ्याच्या घरात डोकून पाहायचं स्वतः ठेवायचं झाकून दुसऱ्याचं पाहायचं वाकून जायचं तुझ्या घरी काम पडेल असती
अगं तिला आहे ना सकाळी सासू सोबत भांडायला नाही भेटलं ना इकडे आली तोंड घेऊन ती
तुम्ही
बाई तुमचं जावैले ओरटे की बाया.
हम्म निघ निघ
हा जाय निघ आहो चला खोला ते
हो जावं पाहुणे तुम्ही ना बाय माणसं नका डोकं लाई जावं हा.
जातो मी फिरून या आता मी जातो जा जा
आणि आता सुधरून वागा नाही तर परत चव्हाट्यावर येईन इज्जत आधीच
लव
नको घालू तू
आणले
झोपी लावून टप्प्यात उठून दे त्याला
इज्जत नाही.
हा हा तुम्ही या मी स्वयंपाक करून ठेवते.
हा हा चल हा लवकर कर.